जर अचानक समस्या उद्भवली आणि पैशांची अत्यंत गरज असेल तर तुम्ही पर्सनल लोन घेऊ शकता. पर्सनल लोन हे तारणमुक्त असते आणि त्यासाठी आवश्यक कागदपत्रांची गरज असते. बँका चाळीस लाखांपर्यंत पर्सनल लोन देऊ शकतात, पण तुम्ही पर्सनल लोन कशासाठी घेत आहात याचा व्यवस्थित विचार करायला हवा. पर्सनल लोनचे व्याजदर हे खूप जास्त असतात. तुम्ही ही रक्कम जर चुकीच्या ठिकाणी वापरली तर तुम्हाला दुहेरी संकटाला सामोरे जावे लागेल. पर्सनल लोनची रक्कम कुठे वापरली पाहिजे याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या कारणांसाठी पर्सनल लोन घेऊ नये? तर शेअर बाजारात गुंतवणुकीसाठी. जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल आणि तर जास्त नफा कमवण्यासाठी पर्सनल लोन घेण्याची चूक करू नका. अति आत्मविश्वासाने उचललेले हे पाऊल तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. शेअर बाजारात खूप जोखीम असते, त्यामुळे पर्सनल लोन घेऊन तुम्ही आणखी एक चूक करता. तुम्हाला शेअर बाजारात नफा होत नसेल अथवा तुमचे पैसे अडकले असतील आणि पर्सनल लोनचा ईएमआय जास्त व्याजाने सुरू होत असेल तर ती मोठी समस्या ठरू शकते. यानंतर थकबाकी फेडण्यासाठी घेऊ नये, कारण तुम्ही उधार घेतलेले पैसे परत करण्यासाठी पर्सनल लोन घेऊ नका. यामुळे तुम्ही पर्सनल लोनच्या चक्रात अडकले जातात आणि अनेक वर्षे ईएमआय भरत राहाल. जर तुम्हाला हे कर्ज फेडता आले नाही तर तुमच्या अडचणी वाढू शकतात. अशा परिस्थितीत पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहणार नाही. यानंतर छंद पूर्ण करण्यासाठी देखील घेऊ नये, कारण आपले वैयक्तिक छंद कोणतेही असोत ते सर्व छंद अनावश्यक खर्चांचा भाग मानले जातात. घराचे बजेट लक्षात घेता आपले छंद पूर्ण करा. स्टेटसच्या चक्रात छंद पूर्ण करण्यासाठी पर्सनल लोन घेण्यास तुम्ही स्वतःसाठी अडचणी निर्माण कराल. तर आता आपण पाहूयात पर्सनल लोन कधी घ्यावे. तर जेव्हा तुम्हाला पैशांची अगदी नितांत गरज असेल किंवा वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती असेल आणि तुम्ही पैशांची व्यवस्था करण्यास असमर्थ असाल तर तुम्ही पर्सनल लोनचा विचार करू शकता. मात्र अशा परिस्थितीत कर्ज घेतल्यानंतर त्याचा ईएमआय तुम्ही वेळेवर फेडू शकाल का याची सगळी गणित एकदा करायला हवीत. दुसरा काही पर्याय तुमच्याकडे नसेल तरच पर्सनल लोनसाठी अर्ज करा. जर तुम्ही त्याची परतफेड करण्यास असमर्थ असाल तर तुमचा सिबिल स्कोअर खराब होईल आणि भविष्यात तुमच्यासाठी कर्जाचे मार्ग बंद होऊ शकतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.